sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. केसरकर यांनी आता राजकीय संन्यास घेऊन मानसिक स्वास्थ्य प्राप्त करण्याची गरज आहे, कारण त्यांच्यासाठी त्यांनी आज दीड कोटी रुपयांची व्हॅनिटी व्हॅन घेतली आहे, ज्याचा फार उपयोग त्यांना होणार नाही. परंतु या सगळ्या गोष्टींसाठी जो पैसा लागतो तो एकतर खोक्यातून प्राप्त होतो किंवा लोकांच्या जमिनी हडपून त्याद्वारे कमवला जातो. मला या सगळ्या गोष्टींमध्ये रस नाही, परंतु सत्याच्या मार्गाने चालणाऱ्या विनायक राऊतला जर तुम्ही डिवचण्याचा प्रयत्न केला तर मात्र सगळ्यांच्या कुंडल्या बाहेर काढल्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
परदेशामध्ये इकडे तिकडे मौज मजा करायला कधी जात नाही. उलट माझं कोकणच मला खूप आवडतं. आणि म्हणून आज या ठिकाणी मळेवाड जिल्हा परिषदेचे आपण सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित आहात. तुमच्या समोर मला फार राजकीय भाषण करण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही. आदरणीय प्रवीणभाई यांनी माझ्याबद्दल, माझ्या मुलांबद्दल जे पाहिलं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि प्रवीणभाईंबरोबर मी आज नाही तर मागच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अनेक वेळेला, थोडासा हे वाढवलं, अनेक वेळेला मी प्रवीणभाईंच्या घरी गेलेलो आहे. प्रत्येक वेळेला तिथे गेल्यानंतर पाटेकर श्रीदेव पाटेकरांचं दर्शन घेतो आणि मला अभिमान याचा आहे की प्रवीणभाई सुद्धा त्या पाटेश्वराकडे नारळ ठेवल्यानंतर ज्या आत्मीयतेने मनापासून हक्काच्या माणसासाठी देवाकडे जसे प्रार्थना करतात त्याहीपेक्षा जास्त प्रेमाने विनायक राऊतसाठी पाटेकराकडे प्रार्थना करतात. म्हणून माझ्यावर केसरकर आहेत. अण्णा आणि मी खूप वर्षापासूनचे मित्र राहिलेलो आहोत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते ते पहिले, त्यांचं ते साप्ताहिक मुंबईच्या फुटपाथवर फिरून फिरून मला वाटतं पंचवीस पैशाला ते विकायचे. हा? आणि आम्ही सुद्धा मध्ये भेटलो की चालत चालत जायचो. आज योगायोगाने का होईना बाळासाहेब हिंदू सम्राट बाळासाहेबांच्या कृपेने लोकसभेचा खासदार म्हणून दहा वर्ष या मतदारसंघामध्ये काम करण्याचं भाग्य मला मिळालं. आता काय विरोधक विचारतात, त्यातल्या त्यात दीपकभाई काय केलं विनायक राऊतने, काय केलं विनायक राऊतने.
दीपकभाईंना मला एकच सांगायचं, मग मी खरं समजेल. अरे तुम्हाला या जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या तिकिटावर उभं करणं, त्यानंतर तुम्हाला मंत्री करणं, वेगळं क्रीम लेवलचं मंत्रिपद देणं, यासाठी सुद्धा विनायक राऊतने जो पुढाकार घेतलाय ना तो साईबाबांना चांगला माहिती आहे. तुम्ही विसरलात, तुम्ही बेईमान झालात तर मला त्याच्याबद्दल वाटायचं नाही, कारण देव करो आणि यांना चांगली सद्बुद्धी देव असंच म्हणेन मी. पण आता ज्या नारायण राणेंचा उदो उदो हे दगड फोडून जिथे जाल तिथे नारायण नारायण राणेंच्या नावाने दगड फोडणारे एकमेव माणूस म्हणजे दीपकभाई केसरकर. तुम्ही मागची भाषण काढून आठवा, म्हणजे नारायण राणेंनी दहशतवाद निर्माण केला, नारायण राणेंनी दादागिरी करणारे एकमेव माणूस म्हणजे नारायण राणे. ह्या जिल्ह्याचा जिल्ह्यामध्ये रक्तरंजित राजकारण जर कोणी तयार केलं असेल तर ते नारायण राणे. आणि किती किती बोललाय, आणि ते सुद्धा तसे त्या नियोजनच्या बैठकीतून या नारायण नारायण राणेंनी पालकमंत्री असताना दीपकभाईला हाकलून लावलं होतं, मिटिंग सोडून गेले होते. त्यानंतर ते त्यांचा मुलगा त्याने तर सांगितलं होतं ह्या केसरकरला काही कळत नाही, त्याला जर नोकरी हवी असेल तर आमच्याकडे या ड्रायव्हरची नोकरी देतो. म्हणजे अरे तुला बोलतात ते, मी तरी आवाजाव बोलतो, मी अजून माझे संस्कार सोडलेले नाही, मी खालची पातळी नाही घातलेली आहे, मी अवजावच करतो, त्यांनाही करतो, नारायण राणेंना करतो, ते दुसरी कार्टी आहेत त्यांना अवजाव करायची गरजच नाही, हैवानाचीच अवलाद आहे ती. दररोज माझ्या नाव इकडे तिकडे बॉम्ब नुसतं भोंगे उघडायच्या पलीकडे नाही. पण ज्या नारायण राणेने ह्यांना घाणेरडी पदा वागणूक दिली आणि ह्या दीपकभाईंनी दिवसाचे चोवीस तास नारायण राणेंच्या दहशत दहशतवाद दादागिरी याचा जप केला होता, ते आता एकदम एकमेकाला मिठी का का मारायला लागले. एक आपण पुतना मावशीचं प्रेम नाही तर आपल्या मालवणी भाषेमध्ये एक म्हणतात, हे कायचा एक न्याय होतो घो आणि याचा एक न्याय होती बाय, तशा दोघांना एकमेकाचे आधार मिळाले, तसे मिळाले. आणि दोघे बोलणार आहे, दोघे बोलणार. नारायण राणे सुद्धा तिसऱ्या वेळेला आपल्याला आपटायचं म्हणजे आपटायचं. आणि दीपकभाई, तुम्हाला सुद्धा राजकारणातून विश्रांती घेण्याची आवश्यकता आहे, तुम्हाला मानसिक स्वास्थ्य मिळण्याची आवश्यकता आहे. कारण हे मानसिक स्वास्थ्य मिळवण्यासाठी तुम्ही दीड कोटी रुपये खर्च करून जी व्हॅनिटी व्हॅन घेतली, म्हणजे आजपर्यंत नट नट नट्या अभिनेते अभिनेत्री जी गाडी वापरतात ना मेकअप बिकअप करायला, त्याला व्हॅनिटी व्हॅन म्हणतात. ऐकला सुद्धा तुम्ही काय माहिती आहे तुमका? ऐकून तर ती गाडी घेण्याचं त्यांना स्वप्न पडलं आणि घेतलं सुद्धा. आता पैशाला कमी नाही ना, पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा सावंतवाडीमध्ये सुद्धा आहे की. म्हणजे काल परवापर्यंत जमिनी विकून राजकारण करणारे हे लोकांना सांगायला, त्याच्याने तळवड्याला सांगितलं होतं, त्या सावंतवाडीमध्ये आंबोली, चौकोळ ह्या भागातल्या किती शासकीय जमिनी हडप केलेल्या आहेत त्याचे सातबारेच माझ्याकडे आहेत. पण आपण कोणाच्या पोटावर लात मारत नाही, अजिबात नाही. जे करायचं काय कमवायचं ते कमा, लिंबू कापा, चालगती आणा, ते काय ते वांग्या भूत आणा आणि जेवढे काय संपत्ती कमवायची तेवढे कमवा, पण सत्याच्या मार्गाने चालणाऱ्या विनायक राऊतला डिवचण्याचा प्रयत्न केला, खोटे नाटे आरोप केले तर मात्र तुमची कुंडली बाहेर काढल्याशिवाय विनायक राऊत गप्प बसणार नाही. कारण मी कोणाचा एक नवीन पैशाचा मिंदा नाहीये. एकाही ठेकेदाराची चार पैशाची चहा प्यालेली असेल विनायक राऊतने तर दाखवून द्यावं.